त्या ठिकाणी जाण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला बंबू फ्लॅटला जावं लागतं, पण बंबू फ्लॅटला जाण्यासाठी आपल्याला गाड्या ह्यात घालायला लागतात. हॉर्न वाजलाय मित्रांनो.
तर यासाठी आपण ही रोरो सेवा पकडल्या. त्या
तर मित्रांनो वीस रुपयाच्या नोटेवरचं हे ठिकाण आहे.
मध्ये
अंदमान भागातील जे दुर्मिळ प्राणी पक्षी आहेत ते ह्या राष्ट्रीय उद्यानामध्ये बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो आता आपण निघतोय माउंट हॅरियटला. ह्या ठिकाणी मी स्टे केलाय आणि तर कंपल्सरी प्रत्येकाने हेल्मेट घालणे हे सक्तीचंच आहे, त्यामुळे आता मी हेल्मेट घालून निघालो. मित्रांनो त्या ठिकाणी जाण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला बंबू फ्लॅटला जावं लागतं, पण बंबू फ्लॅटला जाण्यासाठी आपल्याला गाड्या ह्यात घालायला लागतात. आता माझी थोडक्यात गाडी आता त्यात हे करायचं राहील राहून गेली, पण काही मिनिटात दुसरी एक बोट येत्यात, त्यात आपण आपल्या गाड्या घालून जायचं. तर मित्रांनो दुसरी बोट आता यायला लागल्या आणि माझ्या मागं बघू शकताय मोठमोठ्या बोटी त्या ठिकाणी सगळ्या उभ्या आहेत. त्यापैकी मी तुम्हाला दाखवतो, आपल्या समोर एक दुसरी बोट आल्या. प्रत्येक पंधरा मिनिटाला बोट असते इथं, त्यासाठी या ठिकाणी तिकीट काढावं लागतं. आता मी स्वतः आणि ही गाडी त्या दिली, तर ह्या दोन्ही मिळून त्रेसष्ट रुपये मला तिकीट घेतले तिने पलीकडे जायला. रात्री साडेनऊ पर्यंत ही रोरो सेवा गाडी आणि आपण स्वतः पलीकडं बांबू फ्लॅटला जाऊन तिथं माउंट हॅरियटला आपण जाऊ शकतो. मित्रांनो गाड्यांच्या खूपच खूप मोठ्या लांब रांगा लागल्या त्या ठिकाणी पलीकडे बंबू फ्लॅटला जाण्यासाठी. तर मित्रांनो आता आपण आत प्रस्थान करायला निघालोय. भरपूर गाड्या आहेत, बोट आले आपल्या आता. बघू शकता मित्रांनो सगळी गाड्या आता लावा लागल्यात आता.
हॉर्न वाजलाय मित्रांनो.
मित्रांनो, खालील बाजूला गाड्या लावायच्या असतात आणि वरच्या बाजूला माणसांना बैठक व्यवस्था उपलब्ध केली जाते. चला तर आपण बघू वरचं नेमकं कसं आहे ते. तर मित्रांनो, जिन्यातून वर आल्यानंतर या ठिकाणी वरच्या बाजूला बसायचं संपूर्ण पॅव्हेलियन आपल्याला दिसतं. तर आतील बाजूला आपण सगळं हे बघू. तर मित्रांनो, बघू शकता आता आपली बोट निघाली आहे. अतिशय सुंदर असं वातावरण आहे आणि एक साधारण दहा ते पंधरा मिनिटात आता आपली बोट पलीकडं पोहोचेल आणि आपला बराचसा असा बाय रोडनं फिरण्याचा वेळ या बोटीमुळे वाचणार आहे.
तर मित्रांनो, पोर्ट ब्लेअरपासून आता आपण बंबू फ्लॅटला निघालोय. बंबू फ्लॅट हे माउंट हॅरियटच्या पायथ्याला असणारं एक ठिकाण आहे. त्यासाठी आपण ही रोडो सेवा पकडल्या. यामध्ये आपण आपली गाडी आणि मी असं मिळून जवळपास त्रेसष्ट रुपयाचं तिकीट काढले. पन्नास रुपये प्रति वाहन असं शुल्क असतं आणि प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी तेरा रुपये शुल्क असते. पूर्ण बोटीत पॅसेंजर भरले मित्रांनो. त्या किनाऱ्यावरून आता आपण निघालोय मित्रांनो. आता आपल्याला त्या समोरच्या असणाऱ्या टापूवर जायचं आहे. बाय रोड गेलो तर जवळपास पन्नास किलोमीटरचं डिस्टन्स आहे, पण आता आपण बोटीने चाललोय, फक्त पंधरा ते वीस मिनिटात पोहोचणार आहे.
मित्रांनो, अंदमानची सर्व अर्थव्यवस्था ही जलवाहतुकीवर अवलंबून आहे. इथल्या सगळ्या ठिकाणी फक्त पाणी असल्यामुळे सर्वत्र वाहतुकीसाठी हे जलमार्गाचा वापर केला जातो.
सगळ्या पब्लिकनं आपल्या गाड्या वगैरे सगळ्या बोटीने घेतल्यात. शकतो आता मग मित्रांनो, पण जायची मजा वेगळीच आहे. तर मित्रांनो, आपलं लोकेशन आलंय आता. आपण सगळ्या इथे लोक गाड्या बाहेर काढायला लागल्यात. आपला परतीचा प्रवास चालू.
तर मित्रांनो, वीस रुपयाच्या नोटेवरचं जुनी जुनी नोट जी वीस रुपयाची होती त्यामध्ये हे ठिकाण आहे. तर बघू शकता आपण ते आयलंड, नॉर्थ बे आयलंड आणि दोन नारळाच्या झाडांमधनं काढलेला तो फोटो त्या वीस रुपये नोटेची आपल्याला आठवण करून देतो. मित्रांनो, आता मी अंदमानमधल्या बंबू फ्लॅट ह्या गावी आलोय. तर ह्या गावात एक अनोखी पद्धत मला बघायला मिळाली. त्या ठिकाणी नागदेवतेचे छोटंसं मंदिर आहे, रस्त्याकडेला दिसलं मला आता जाताना. हे जंगलात आहे मंदिर. तर नागासमोर निवेद म्हणून अंड ठेवलं जातं मित्रांनो. ह्या ठिकाणची इथली पद्धत आहे, बघू शकता आपण. तर मित्रांनो, हे अंदमानचं राष्ट्रीय उद्यान आहे, मणिपूर पर्वत राष्ट्रीय उद्यान असं नाव आहे. पण या ठिकाणी मित्रांनो शूटिंगला आता अलाउड नाही, प्राणी वगैरे आहेत, त्यामुळे आपण मित्रांनो आता शूटिंग बंद करणार आहोत. अंदमान भागातील जे दुर्मिळ प्राणी पक्षी आहेत ते ह्या आत आपल्याला मणिपूर पर्वत राष्ट्रीय उद्यानामध्ये बघायला मिळणार आहेत. तर हे देखील बघण्यासारखा स्पॉट आहे. अंदमानला आल्यानंतर तुम्ही देखील इथे व्हिजिट करा. आमच्या चॅनेलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.